नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग एक मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील निवारा आपला आपला याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे चौऱ्याण्णव. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू निवारा आपला आपला याचा स्वाध्याय. तर पहिला प्रश्न आहे, अ काय करावे बरे? आजकाल अनेक शहरांमध्ये पक्षींची संख्या कमी होत चाललेली दिसते, त्याचे कारण काय असेल? ती पुन्हा वाढायला हवी. तर शहरामध्ये पक्ष्यांची संख्या कमी होत चालली त्याचे कारण म्हणजे ध्वनी प्रदूषण, हवा प्रदूषण, त्याचबरोबर शहरामध्ये विद्युत तारा इकडे तिकडे पसरलेल्या असल्यामुळे त्या विद्युत तारांचा झटका लागून पक्ष्यांचा मृत्यू होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. त्यामुळे पक्ष्यांची संख्या कमी होते, ती पुन्हा वाढायला हवी. यासाठी आपण जंगलतोड कमी केली पाहिजे, झाडे लावली पाहिजेत. त्यामुळे काय होईल तर हवेचे प्रदूषण कमी होईल आणि पक्ष्यांना स्वच्छ शुद्ध हवा मिळेल. त्यामुळे झाडावर पक्षी बसतील आणि त्यांची संख्या पुन्हा वाढेल. प्रश्न आ, जरा डोके चालवा. एक, मुंग्या कोणत्या पदार्थापासून वारूळ बनवत असतील? आपल्याला तर माहिती आहे वारूळ मातीपासून बनलेलं असतं, म्हणून माती हा पदार्थ लिहू. दोन, विंचू दगडाखाली सापडतो असे का म्हणत असतील? तर विंचू दगडाखाली आपला निवारा शोधतो, दगडाखालीच तो आपला निवारा बनवत असतो. स्वतःचे संरक्षण करण्यासाठी तो दगडाखाली राहतो, म्हणून तो दगडाखाली सापडतो. तीन, काही कबुतरे आणि काही पारवे जंगल सोडून मनुष्यवस्तीच्या जवळ राहायला आले. काही उंदीरही मनुष्यवस्तीच्या जवळ राहायला आले. काय कारण असेल? तर काही कबुतरे आणि पारवे जंगल सोडून मनुष्यवस्तीच्या जवळ यायचे कारण म्हणजे या पक्ष्यांना मुबलक प्रमाणात मनुष्यवस्तीत वेगवेगळ्या प्रकारचे धान्य खायला मिळते. उंदीरही धान्य खाणारा प्राणी असल्यामुळे मनुष्यवस्तीत त्याला मुबलक प्रमाणात धान्य उपलब्ध होते, त्यामुळे ते मनुष्यवस्तीत राहायला आले. चार, पुढील चित्रातील प्राणी आणि त्यांचा निवारा यांच्या जोड्या लावा. इथे खाली प्राण्यांचे पक्ष्यांचे निवारे दिलेले आहेत आणि प्राण्यांचे चित्रे दिलेले आहेत, त्यांच्या आपण जोड्या लावायच्या आहेत. येथे पहा चित्रे दाखवलेले आहेत. हा पक्षी आहे, पक्ष्याचा निवारा घरटे आहे.
हा आहे उंदीर. उंदराचा निवारा आहे बीळ, तो बिळात राहतो. त्यानंतर येथे आहे कोंबडी. कोंबडीचे निवारा स्थान आहे खुराडे. येथे आहे वाघ. वाघ राहतो गुहेत, म्हणून येथे आपण जोड्या लावलेल्या आहेत. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने व्यवस्थित तुम्ही जोड्या लावा. ई गाळलेले शब्द भरा. सगळ्या पक्ष्यांची घरटी टिंबाटिंबा नसतात.
सगळ्या पक्ष्यांची घरटी सारखी नसतात. दोन.
टिंबाटिंबा नावाचा पक्षी चिमणीपेक्षा लहान असतो, तर शिंपी नावाचा पक्षी चिमणीपेक्षा लहान असतो. काही प्राणी निवाऱ्यासाठी स्वतः काहीच टिंबाटिंबा करत नाहीत, तर काही प्राणी निवाऱ्यासाठी स्वतः काहीच खटपट करत नाहीत, म्हणजे प्रयत्न करत नाहीत. चार. वाघ, बिबटे टिंबाटिंबा डोंगराच्या गुहेत राहतात. वाघ, बिबटे, तरस डोंगराच्या गुहेत राहतात. पाच. घोड्याच्या निवाऱ्याला टिंबाटिंबा म्हणतात. घोड्याच्या निवाऱ्याला तबेला म्हणतात. अशा पद्धतीने आपण गाळलेले शब्दसुद्धा भरलेले आहेत. ई पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. शिंपी पक्षी पाने शिवण्यासाठी काय वापरतो? आपण धड्यामध्ये पाहिलेले आहे. तर शिंपी पक्षी पाने शिवण्यासाठी बारीक वेल वापरतो. समजलं बालमित्रांनो? तर दुसरा प्रश्न आपण पाहू. अंडी खाणाऱ्या प्राण्यांना सुगरणीच्या घरट्यात जाणे अवघड का असते? तर सुगरण ही आपले घरटे पाण्याच्या काठाला असणाऱ्या काटेरी झाडावर बांधत असते आणि झाडाची उंच फांदी ती निवडते आपला खोपा बनवण्यासाठी. त्यामुळे अंडी खाणाऱ्या प्राण्यांना सुगरणीच्या घरट्यात जाणे खूप अवघड होते. एवढ्या उंच ते प्राणी जाऊ शकत नाहीत. तीन. पक्षी आपले घरटे आतून मऊ आणि उबदार कसे करतात? पक्षी आपले घरटे काड्या,
गवत, धागे, कापूस
यापासून बनवत असतो. तर आतमध्ये कापूस, गवत हे मऊ असल्यामुळे त्यांचे पक्ष्यांचे घरटे उबदार होते. चार. सिमेंटने बांधलेल्या घरात उंदीर आणि घुशी सहसा का येत नाहीत? उंदीर आणि घुशी या माती पोखरून आपले बीळ तयार करत असतात. मातीची घरे ही मऊ असल्यामुळे त्यांना तिथे बीळ तयार करता येते, पण सिमेंटची बनलेली घरे ही कठीण मजबूत असतात, तिथे त्यांना बीळ तयार करता येत नाहीत. पाच. अंधाऱ्या गुहांमध्ये राहणारे वटवाघळे आणखी कुठे निवारा शोधतात? अंधाऱ्या गुहांमध्ये राहणारे वटवाघळे झाडावर, पडक्या हवेलीमध्ये, घरामध्ये या आपला निवारा शोधत असतात. म्हणजे ज्या ठिकाणी मानववस्ती नाही अशा ठिकाणी ते आपला निवारा शोधतात. समजलं बालमित्रांनो? आज आपण निवारा आपला आपला याचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे, त्याचा तुम्ही सराव करायचा आहे.